भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
मी बल्लावाडीचा.
आता मतदान झालेलं आहे, मतमोजणी उद्या सकाळी आठ वाजता होणार आहे.
हो.
मतदारांचा कल कोणाच्या बाजूने असतो, कोणाच्या बाजूने राहू शकतो? आशाताई बुचके, देवराम लांडे, सत्यशील शेरकर, अतुल बेनके की शरददादा सोनवणे?
माझा अंदाज असा आहे सर, अ, शरदांचं पारडं जड आहे, कारण कसं माहिती आहे का, ते अपक्ष म्हणून राहिले आणि सत्यशील दादा शेरकर आणि अतुल शेठ बेनके यांच्या भांडणात शरदाचा विजय होऊ शकतो असा माझा अंदाज आहे.
काय शरददादा सोनवणेंच्या विजयाची काय म्हणजे कारणं?
कारण त्यांचं काम म्हणजे अष्टविनायकचे जे रस्ते केले ना, तर ते पाहण्यासारखे रस्ते बनवले आणि ते मोठं काम आहे शरदांचं. शरदांचे रस्ते होण्याच्या अगोदर हे सेकंदाला खड्डा होता आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये, त्यांनी ते रस्त्याचं जाळं चांगलं केलं म्हणून हे काम शरदांचं चांगलं आहे.
तर राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे का महायुतीचं पाहिजे?
नाही, महायुतीचं सरकार पाहिजे.
पवार साहेबांच्या विचाराचं नको?
नाही, त्यांच्या विचारांचं नको.
का बरं नको? काय म्हणजे त्याचं कारण काय?
ते कारण म्हणजे का, माझा अनुभव म्हणजे शेतकरी म्हणून आहे ना, मोदी ज्यावेळेस मोदींचं ज्यावेळेस सरकार आलं चौदापासून, त्याच्या अगोदर आहे ना शेतकऱ्यांना रात्रीच्या पाणी भर भ भरायला लागायचं, शेतकरी त्रासला होता.
तुमचा अनुभव काय एक शेतकरी म्हणून?
आणि मोदी आल्यानंतर ते सुरळीत कामकाज झालं, दिवसा लाईट मिळाली शेतकऱ्यांना, बरेचसे बदल झाले. गॅसला रांगा लावायचे शेतक लोक, त्या रांगा बंद झाल्या मोदी मोदी साहेब आल्यापासून. अशी मोदींची कामं चांगली आहेत म्हणून महायुतीचं सरकार यावा.
म्हणजे देशामध्ये शरद पवारांच्या विचाराचं सरकार भविष्यकाळात पाहिजे की मोदी साहेबांच्या विचाराचं सरकार केंद्रात गरज आहे?
नाही, केंद्रात मोदी साहेबांच्या विचाराचं सरकार पाहिजे असं माझं मत आहे.
तर देवराम लांडे सुद्धा उभे आहेत, ते स्वतःला आदिवासी वादळ म्हणवतात, लोकांचा त्यांना प्रतिसाद पण चांगला मिळतो.
हो. हो.
काय त्यांनी उभं राहायला हवं होतं, नको होतं, काय वाटतं?
नाही, त्यांचं आता त्यांचं व शेवटी त्यांचं वैयक्तिक मत आहे, ते उभे राहिले त्यांचा तो विषय, परंतु त्यांचं पण एक काम चांगलं आहे आदिवासी समाजामध्ये, त्यांचं एक काम चांगलं आहे.
आशाताई बुचके,
नाही, त्यांचं न त्यांची मला शक्यता कमी वाटते.
सत्यशील शेरकर यांना पवार साहेबांचा पाठिंबा, उद्धव ठाकरेंचा पाठिंबा, विघ्नहर कारखाना चांगला चालवला आहे, त्यांचे चुलते स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर खासदार होते.
हां. नाही, ते त्याच्यावरती नाही बरं का, शेवटी कामांवरती अवलंबून असतं.
आमदार अतुल बेनके यांचं पाच वर्ष काम कसं, तीन हजार तीनशे तीस कोटी रुपये तालुक्यासाठी आणले.
नाही, आम्हालाच काही दिसले नाही त्यांचे तीन हजार तीनशे कोटी. आमच्या गावात आहे ना रस्ते प धड नाहीत, र कुठं वापरले ते तेहतीसशे कोटी रुपये त्यांनी? <laughs>
म्हणजे रस्ते झाले नाही.
हो, आमच्या गावाचं नाही रस्ते झाले चांगले, चांगले नाही झाले, निकृष्ट दर्जे झाले, ते निकृष्ट दर्जे झाले.
उद्या सकाळी आठ वाजता मतमोजणी सुरू होणार आहे.
हम्म.
साधारण एक दीड वाजेपर्यंत निकाल स्पष्ट होणार आहे.
हम्म. हो.
काय तुमचा अंदाज, कोण होईल जुन्नरचा आमदार?
माझा अंदाज असा आहे सर, अं, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ म्हणजे शरदांचा लाभ होऊ शकतो, शरदा विजयी होणार.
तुम्हाला खात्री?
हो, मला खात्री आहे.
काय तुमचं नाव?
माझं नाव रतन नामदेव डोंगरे, बल्लाळवाडी.